Ratnagiri जिल्ह्यातील मंडणगड तालुक्याला आज स्वतंत्र दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाची नवी इमारत लाभली आहे. या भव्य न्यायालय भवनाचे उद्घाटन संपन्न झाले. या ऐतिहासिक सोहळ्यात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर आयोजित सभेत सरन्यायाधीश, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी नागरिकांना आणि कायदा व्यवसायातील घटकांना मार्गदर्शन केले. तालुक्यात न्यायालयाची स्वतंत्र इमारत उभारल्याने स्थानिक नागरिक, वकील आणि पक्षकार यांच्यात समाधानाचे वातावरण असून यामुळे न्याय मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात सुलभता निर्माण होणार आहे. मंडणगड बार असोसिएशनच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि 2022 साली सत्तांतरानंतर महायुती सरकारने या मागणीला प्राधान्य देत आवश्यक निधी तातडीने मंजूर केला होता. याच पार्श्वभूमीवर आज मंडणगड तालुक्याला ही न्यायव्यवस्थेची भक्कम सुविधा उपलब्ध झाली आहे. कार्यक्रमानंतर राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनीही मंडणगडच्या न्यायालयाला भेट दिली आणि स्थानिक यंत्रणेशी संवाद साधलाय. मंडणगड न्यायालयाच्या स्थापनेमुळे न्यायालयीन सुविधा अधिक सक्षम होणार असून न्याय प्रक्रिया अधिक वेगवान आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी पोहोचवण्यास मदत होणार आहे.